आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आज श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार. आजच्या बातमीपत्रात अर्थात पहिली बातमी आहे वारुळवाडी येथील भागेश्वर मंदिरातल्या कार्यक्रमाविषयी. मीना नदी पात्राच्या दक्षिण बाजूस असलेल्या भागेश्वर मंदिरात पहाटे सोमवारपासूनच शिवभक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह देखील सुरू आहे. आमचे संपादक रायचंद शिंदे यांनी या निमित्त घेतलेला आढावा आणि भाविकांशी केलेली बातचीत.
श्रावण महिन्यातला दुसरा श्रावणी सोमवार आहे. देशभरातल्या सगळ्या शिवमंदिरांमध्ये शिवभक्तांची मोठी गर्दी होते. मी आता नारायणगाव परिसरातल्या वारुळवाडी येथील भागेश्वर मंदिरामध्ये आहे. आपण पाहिलं या ठिकाणी सुद्धा सकाळपासून भाविकांनी गर्दी केलेली आहे. आपल्यासोबत या देवस्थानचे काही ग्रामस्थ आहेत त्या भागातले, आपण त्यांना विचारणार आहोत. मला सांगा, ह्या संपूर्ण महिनाभरामध्ये या ठिकाणी कुठले कुठले प्रोग्राम असतात, कशा पद्धतीने नियोजन केलं होतं ग्रामस्थांच्या वतीने?
या ठिकाणी श्रावण महिन्याची जी गर्दी असती ती गर्दी पाहता आपले जे भागेश्वर मित्रमंडळ आणि भागेश्वर देवस्थानचे जे सदस्य आहे, ते सर्वांना लाईनीमध्ये दर्शन मिळेल याची व्यवस्था घेतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्वांना आपण प्रसाद म्हणून केळी वाटप किंवा जे साबुदाणे हे याचे राजगिऱ्याचे लाडू आहे त्याचं वाटप करतो. आणि या ठिकाणी दुसऱ्या श्रावण महिन्यातला जो दुसरा हे चालू होतो आठवडा, त्यामध्ये आपला या ठिकाणी काल्याचा का कार्यक्रम भागेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने आठ दिवस चालतो. यामध्ये जे आपल्या पंचक्रोशीतील नामांकित जे प्रवचनकार आहेत किंवा कीर्तनकार आहेत यांची सेवा या ठिकाणी संध्याकाळी नऊ वाजल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत भाविकांना आपण या ठिकाणी पुरवतो. या ठिकाणी भाविकांसाठी चहा चहा पानाची सुद्धा आपण या ठिकाणी सेवा करतो. आणि शेवटचा जो काल्याचा कार्यक्रम असतो त्या ठिकाणी या ठिकाणी भाविकातून मोठ्या प्रमाणात गर्दी होती. त्या काल्याच्या कार्यक्रमाच्या दिवशी आपण सर्वांना असा महाप्रसादाचं या ठिकाणी नियोजन करतो. त्यामध्ये लापशी आणि भाजी ही जी पारंपरिक आता आपण पाहतो की या काळामध्ये हे हे जे पदार्थ हे दुर दुर्मिळ दुर्मिळ होत चाललेले आहेत, तर हे दुर्मिळ न होता याची जाण राहावी म्हणून आपण या ठिकाणी लापशी आणि भाजी जे पा पूर्वीपासून या का या कार्यक्रमामध्ये दिले जातात त्याचा आपण या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था या ठिकाणी करतो.
एकूणच भरगतचा हा सगळा महिना असतो, सगळ्या रेलचेल असते कार्यक्रमांची. मला काय सांगाल, ह्या देवस्थानच्या विषयी किती वर्षापूर्वीचं हे जुनं मंदिर आहे, काय धार्मिक महत्त्व आहे?
हे भागेश्वर मंदिर म्हणजे शिवाचाच अवतार. हे अत्यंत प्राचीन मंदिर आहे. तरी पेशवे कालाच्या अगोदरपासून हे मंदिर या ठिकाणी असणे शक्यता आहे, कारण शिवकालासुद्धा नारायणगावच्या गडी किंवा नारायणगड्याचा उल्लेख आहेच. त्यामुळे शिवकालाच्या अगोदरपासून हे मंदिर या ठिकाणी आहे आणि तेव्हापासून हे भक्तीचा या ठिकाणी माहोलच आहे. शिव आपलं शिव शिवजन्मभूमी जवळच आहे, देऊ आळंदी याही ठिकाणी जवळच आहे. त्यामुळे या ठिकाणी भक्ती मोठ्या प्रमाणावर भक्त असतात आणि या ठिकाणी दर सोमवारी पण लोक भरपूर मोठ्या प्रमाणात उपस्थित असतात.
शिवकालीन असं हे सगळं सौंदर्य आहे या मंदिराचं. आपल्यासोबत या ठिकाणी जो काला सुरू आहे, भजन सुरू आहे, यातील सगळे भा टाळकरी माळकरी आहेत, आपण त्यांना पण विचारणार आहोत. बाबा आहेत माझ्यासोबत. अनेक वर्षापासूनची परंपरा आहे, तुम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये हिरिरीने पुढे असता. काय आहे या सगळ्या आठ दिवसाच्या सप्त्यामध्ये, कशा पद्धतीने नियोजन असतं?
आठ दिवसाच्या सप्त्यामध्ये सुरुवातीला या ठिकाणी वीणापूजन केलं जातं. वीणापूजन झाल्यानंतर घटस्थापना केली जाते. घटस्थापनेनंतर पंचपती होते आणि पंचपती होऊन नंतर क कार्यक्रमाला सुरुवात होते आणि त्याच्यानंतर संध्याकाळी हरिपाठ होतो. हरिपाठानंतर नऊ ते अकरा या वेळेमध्ये हरिकीर्तन होतं आणि अशा तऱ्हेनं हा कार्यक्रम आठ दिवस राबवला जातो. आणि आठव्या दिवशी ज्या वेळेला काला होतो त्यावेळेला या ठिकाणावरून पाल मिरवणूक काढली जाते आणि त्या मिरवणुकीमध्ये ग्रंथ आणि कळशा हे सगळं काही घेऊन अखंड वाडीला प्रदक्षिणा घातली जाते आणि त्यावेळेला नंतर इथं आल्यानंतर बायांच्या फुगड्या वगैरे खेळणं होतं आणि नंतर मग काल्याच्या कीर्तनाला सुरुवात होते.
अशा पद्धतीने सगळे नियोजन आहे. आपल्यासोबत महाराज आहेत. महाराज, तुम्ही अनेक सप्त्यामध्ये सहभागी होता, पण शिवभूमी जन्मभूमीमध्ये किंवा ह्या शिवाच्या सेवेमध्ये काय वेगळेपण असतं?
यामध्ये खूप आनंद वाटतो आणि ह्या ठिकाणी वातावरण इतकं अखंडित नामस्मरणाने नामचिंतनाने खूप असं हे प्रासादिक जागा असल्यामुळे ह्या नामसप्ताहामध्ये अनेक अनुभूती येतात, यामध्ये अनेक समाधान मिळतं. ह्या भगवान भाग्येश्वराच्या याच्यामध्ये आम्ही बावीस वर्ष ह्या ठिकाणी येत आहोत आणि हा अखंड हरिनाम यज्ञ हे मंडळ चालवतो. या ठिकाणी चांगले चांगले आमच्यासारखे कीर्तनकार, प्रवचनकार, कथा या ठिकाणी होत असते आणि यानंतर वर्षभर या ह्या भाग्येश्वराच्या आणि ऊर्जा राहत आहे, खूप आनंद मिळतो. खूप आता त्या आनंदाचं तुलनाच करता येणार नाही.
शिवाची सेवा करताना एक वेगळा आनंद असतो, त्याची तुलना नसते. आपण पाहू शकतोय माझ्या पाठीमागं हा सगळा फराळ प्रसाद आहे, सगळे सेवेकरी आहेत, प्रसादाचं हे सगळं नियोजन सुरू आहे. या ठिकाणी काही अजून भाविक आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. दर्शनासाठी आलेल्या ताई आहेत माझ्यासोबत. या ताई, काय सांगाल, तुम्ही कुठून आलात आणि काय वेगळेपण आहे या ठिकाणचं?
अ, मी वारुवाडीमध्येच राहते. तर अ, इथे एक अ, खूप सुंदर असं भागेश्वराचं मंदिर आहे, जे आपल्या मीना नदीच्या तीरावर बसलेलं आहे. अतिशय मनाला अगदी सुंदर वातावरण इथं मिळतं, शांतता लाभते. तर अ, खूप छान मंदिर आहे, तुम्ही नक्की याला व्हिजिट द्या. आणि सोमवाराच्या निमित्त मी एक मंत्र म्हणू श- इच्छिते. सौराष्ट्र सोमनाथंच श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्या महाकाल ओंकार ममलेश्वर परल्या वैजनाथंच डाकिन्या भीमशंकर सेतुबंधे त रामेश नागेश दारुकावणे वाराणसा तु विश्वेश त्र्यंबक गौतमी तटे हिमालये तु केदार घृष्णेश शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नर सप्तजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति. ओम भागेश्वराय नमः.
आपण पाहिलं वेगळ्या प्रकारची सेवा आहे, जसं प्रत्येक भाविक आपल्या पद्धतीने ही सेवा करत असतो. अजून एक ताई आहे, प्रसाद वाटपाचं काम करते. काय ह्या सेवेमधून सगळा लाभ मिळतो? सगळा
फार आनंद मिळतो सेवेतनं या आणि इथले कार्यक्रम फार सुंदर सेवा देतात. सप्त्याचा कार्यक्रम फार सुंदर होतो. मी वर्षानुवर्ष इथे येते, फार छान वाटतं, समाधान वाटतं आणि नामस्मरणाने फार आत्मीय आनंद मिळतो.
आत्मीय आनंद असतो नामस्मरणाने. आणि या परिसरात सकाळपासूनच आज गर्दी आहे, आपण पाहू शकतोय. पुन्हा एकदा इकडं ही सगळी लाईन आहे, सकाळपासूनच गर्दी आहे, श्रावणी सोमवार आहे. आणि अजून काही महिला आहेत माझ्यासोबत, या ताई आहेत. ताई, ह्या साईडने या. आपण पाहू शकतोय सकाळपासूनच भाविकांची गर्दी आहे.
क- काय समाधान आहे ज्यावेळेस शिवमंदिरामध्ये सोमवारचं आपण दर्शनासाठी येतो, काय आत्मिक समाधान मिळतं?
आत्मी म्हणजे छानच असतात. एवढी मराठी येत नाही मला, पण गुजराती आहे मी. <laughs>
काय हरकत नाही, भाषेचा अर्थ असू नये पण तुमच्या भाषेमध्ये तुम्ही सांगू शकता.
नाही, खूप छान आहे. सोमवारचा दिवस खूप पवित्र दिवस असतो. नाही, खूप छान वाजता दिवसभर देवाचं नाव घेतलं, ओम नमः शिवायचं मंत्र जाप केलं तर खूप छान असतात. दिवसभर खूप हे होतात. म्हटलं मी तिकडून पार इथून येते, कोलेमाळ्यातून पार पाय पाय इथे येते दर्शनसाठीच स्पेशल. खूप आनंद वाटतोय मला.
सर्व भाविकांना या दर्शनाचा लाभ मिळतोय आणि आनंद मिळतोय. आपण पाहू शकतोय ही पुन्हा एकदा गर्दी लाईन लावून आहे सकाळपासूनच आणि या सगळ्या गर्दीमध्ये शिवभक्त या ठिकाणच्या या सेवेचा लाभ घेत आहेत. आपणही या परिसरातल्या ह्या निसर्गरम्य परिसरामध्ये असलेल्या मीना नदीच्या काठावरती असलेल्या या मंदिराला एकदा तरी भेट द्या आणि आध्यात्मिक या सगळ्या गोष्टीची एकदा जाणीव करून घ्या. रायचंद शिंदे, Aapla Awaj, वारुळवाडी.
याच शिवमंदिरात वारुळवाडी येथील भाविक संध्या खोलम यांनी आपल्या सुमधुर आवाजात आपला आवाजच्या प्रेक्षकांसाठी शिवस्तुती गायली, पाहूयात.
मी वारुळवाडीला राहते. माझं नाव संध्या नंदकुमार खोल्लम. मी मंदिराबद्दल एवढंच बोलेल, दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती. बस एवढंच मंदिराविषयी. आणि माझं एक आपलं भक्तिगीत आहे, ते मी म्हणते शंकराचं. असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, रावणासी आत्मलिंग देई काढून, रावणासी आत्मलिंग देई काढून, सारी पाठ मांडोनिया दोघे खेळती, सारी पाठ मांडोनिया दोघे खेळती, पार्वती ही शंकराशी घेई जिंकुनी, पार्वती ही शंकराशी घेई जिंकुनी, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, रावणासी आत्मलिंग देई काढून, गिरिजेसाठी सदाशिव वेडा हो झाला, गिरिजेसाठी सदाशिव वेडा हो झाला, विल्लिनीच्या पाठोपाठ नाचू लागला, विल्लिनीच्या पाठोपाठ नाचू लागला, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, रावणासी आत्मलिंग देई काढून, भस्मासुरास वचन दिले भोळ शंभूने, भस्मासुरास वचन दिले भोळ शंभूने. मोहिनीचे रूप घेई नारायण, मोहिनीचे रूप घेई नारायण. असा ग कसा बाई माझा भोळा शंकर, असा ग कसा बाई माझा भोळा शंकर. रावणासी आत्मलिंग देई काढून, भोळा ग बाई कसा याला भोळा म्हणावा, भोळा ग बाई कसा याला भोळा म्हणावा. राम नाम सतत याने हृदय ठेविले, राम नाम सतत याने हृदय ठेविले. असा ग कसा बाई माझा भोळा शंकर.